निवडणुकीच्या प्रचारामध्ये भाषण हे खूप महत्त्वाचं असतं. नेता वक्ता जो आहे तो भाषण करताना लोक किती ऐकतात, लोक ऐकतात की नाही ऐकतात, अर्धवट भाषण सुरू असताना लोक निघून जातात का, यावर बऱ्याच लोकांचं लक्ष असतं. नरेंद्र मोदींचं भाषण कसं झालं, लोक किती थांबले, किती वेळ थांबले, राहुल गांधींचं भाषण कसं झालं, लोक किती थांबले, किती किती झाले, या सगळ्या संदर्भात एक उत्सुकता असते. आणि आज राहुल गांधी इथे भाषण सांगलीमध्ये येऊन त्यांनी भाषण केलेलं आहे, नरेंद्र मोदी यांच्यावर टीका केली आहे. साहेब नमस्कार. हां, संपूर्ण भाषण ऐकलं राहुल गांधींचं, कसं झालं?
हो, ऐकली. चांगलं, मस्त झालं.
मस्त झालं म्हणजे काय काय मुद्दे सांगा.
मुद्दे काय, महागाई किंवा आपल्या राज्यात ज्या बेरोजगारी वाढलेली आहे, युवकांना काम नाही, त्यानंतर ही भ्रष्टाचार, याच्यावर राहुल गांधींनी चांगलं विश्लेषण केलं.
नरेंद्र मोदींचं भाषण चांगलं आहे की राहुल गांधी?
राहुल गांधीचं एक नंबर, देश का नेता.
एक नंबर. काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत म्हणून.
नाही नाही, तसं नाही. लोकांचं मतच आहे ना, राहुल गांधीचं ताईतच बनलं आहे ना देशातल्या लोकांचं आता.
चला, राहुल गांधीचं भाषण कसं वाटलं याविषयी मी बोलणार आहे आणि भाषण ऐकून हे सगळे कार्यकर्ते आहेत ते बाहेर पडलेले आहेत. साहेब नमस्कार, संपूर्ण भाषण ऐकलं, काय मुद्दे होते?
ऐकलं. राहुल गांधींचे मुद्दे होते की मोहब्बत की दुकान, मोहब्बत की दुकान त्यांचं जे आहे वाक्य की सर्व धर्मियांना एकत्र घेऊन हे करायचं. परत शिवाजी महाराजांची भूमिका मांडली त्यांनी. महाराजांविषयी सुद्धा ते बोलले की महाराजांनी जसं माझं तर असं म्हणणं आहे की नेहरूंनी जो प्रतापगडवर पुतळा जो अनावरण केलं होतं तो पुतळा अजूनही आहे, पण महायुतीच्या काळातला पुतळा 6 महिन्यात कोसळला. यात मोठा खूप भ्रष्टाचार झालेला आहे.
पण आता पुतळ्यावरचं राजकारण थांबलं पाहिजे ना, पुतळ्यावर बोललं नाही पाहिजे.
पुतळ्यावर बोललं नाही पाहिजे, पण शेवटी एक नाही, पुतळा नवीन होतील.
सर्व पक्षांनी ठरवलं पाहिजे की आता पुतळा आपण नवीन तयार करू.
पुतळा आता महाविकास आघाडीच्या काळातच होईल एवढं तुम्हाला सांगतो.
तुम्ही ऐकलं भाषण, काय मुद्दे होते?
हो. राहुल गांधींनी अतिशय चांगल्या पद्धतीने सांगितलं की तुम्ही भिले नाही पाहिजे आणि येत्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे सरकार 100% येईल. खारगे साहेबांनी तेच सांगितलं. महाराष्ट्रामध्ये यावेळेला आम्ही 3 पक्ष मिळून काम करणार आहे आणि चांगल्या पद्धतीनं महाविकास आघाडी नाही, आम्ही विश्वजित कदम साहेबांचे कट्टर congress.
तुम्ही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते? अच्छा, म्हणजे congress.
हां,
काही लोक म्हणतात नरेंद्र मोदी भाषणात एकदम एक नंबर आहे, राहुल गांधी 2 नंबर.
राहुल गांधीचं जे अभ्यासपूर्ण भाषण आहे ते तुम्ही ऐकलं तर सर्वांना समजून जाईल, कारण की टेलिप्रॉम्प्टर घेऊन राहुल गांधी बोलत नाहीत. मोदीजी टेलिप्रॉम्प्टर घेऊन अभ्यास करून महाराष्ट्रात आल्यावर काय बोलायचं आहे मराठीत ते ठरवतात, मग तेच बोलतात. त्यांचे जे मागून सांगणारे स्वीय सहाय्यक आहेत ते सांगतात हे बोललं पाहिजे ते बोललं पाहिजे आणि त्यानंतर बोलतात. राहुल गांधींचा सर्वसमावेशक पूर्ण भारताचा चांगल्या पद्धतीने अभ्यास आहे आणि त्या पद्धतीने राहुल गांधी बोलत असतात.
बाबा नमस्कार, काय नाव तुमचं?
चव्हाण.
चव्हाण साहेब, गाव कुठलं आहे?
व्यापूर.
राहुल गांधीचं भाषण किती छान झालं सांगा तर खरं.
छान छान झालं, छान.
हाँ, कैसा लगा आपको राहुल?
बहुत अच्छा लगा, बहुत अच्छा.
कुछ लोग कहते हैं कि नरेंद्र मोदी का ही भाषण अच्छा है, राहुल गांधी का नहीं है.
नहीं, ये युवा पीढ़ी के लिए बहुत आगे का धोरण, बहुत बड़ा धोरण है ये देश के लिए.
क्या समझ में आया भाषण में?
ये देश को बहुत अच्छा संभालेंगे, अच्छा टर्निंग देंगे देश युवाओं को.
तुमचं नाव काय?
रतन पाटील.
congress चे कार्यकर्ते.
congress चे कार्यकर्ते.
आता विधानसभेच्या निवडणुका खूप महत्वाच्या आहेत. हां, म्हणजे महाराष्ट्र जिंकण्यासाठी अमित शहा, नरेंद्र मोदी आलेले आहेत. महाविकास आघाडी कुठल्या मुद्द्यावर निवडणूक लढेल, लढणार म्हणजे जिंकेल?
महागाईचा मुद्दा बरं का, या भाजप सरकारने एवढं मुंड्या मुरगाळल्यात महागाईमुळं कुणाला कुठलं काय नाही. सगळं गॅस महागला आहे, पेट्रोल महागले, डिझेल महागले, कडधान्य महागले आहेत, सगळे कपडे वगैरे सगळ्या वस्तू महाग झालेत. त्यामुळं भाजपला इथं हद्दपारच करणार.
लाडकी बहीण योजना आली, 1.5 कोटी महिलांना.
काय नाही, लाडकी बहीण वगैरे काय नाही. लाडकी बहीण झाली 1,500, गॅस झाला 1500 रुपये मिळतोय. काय करायचं लाडकी बहिणींना विचारा.
बघा, या लाडक्या बहिणी हसतायत बघा. ताई मला सांगा, तुम्ही congress चे कार्यकर्ते आहात?
नहीं, बोलो मुझे
आप कांग्रेसी है?
ऐसे
ऐसे नहीं है. चलो, ये बताओ, ये लाडली बहन योजना है, ये कैसी है?
You talk क्या है, मुझे मराठी नहीं.
हाँ, हिंदी में बात करिए ना.
हाँ, बोलो ना.
आम्ही लाडकी बहीण योजनामध्ये नाही येऊ शकत आहे.
हाँ, ज्यांना मिळतात त्यांना, त्यांच्यासाठी कशी आहे?
त्यांच्यासाठी माहीत नाही, ज्यांना मिळते ते हॅपी असतील, बट I don't know. आम्ही त्याच्यामध्ये येत नाही आहे, आम्ही डॉक्टर.
आम्हाला आम्ही डॉक्टर्स आहे ना, आम्हाला
तुम्ही डॉक्टर्स आहात, पण आज राहुल गांधीचं भाषण कसं वाटलं?
छान होतं, छान होतं.
चांगलं.
आता मी अडचणीचा प्रश्न विचारतो, राहुल गांधींचं भाषण चांगलं आहे की नरेंद्र मोदी?
अरे वो नहीं हम बोल सकते क्योंकि <laughs>
राहुल गांधीचं का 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 आवडलं मला सांगा.
हो. का म्हणजे खरं ते बोलतात ना ते. नुसतंच याव करेंगे त्याव करेंगे बाहेर बहिणी केलं म्हणजे झालं का? काय त्यांचं काय बहिणींना काय नुसतं 1,500 द्यायचं आणि इकडं टॅक्समधून पैसे काढायचे सगळीकडून. शेतकऱ्यांचं काय केलंय त्यांनी?
तुम्ही पक्के काँग्रेसी आहात, निष्ठावान एकदम.
हो हो, जन्मल्यापासून.
आता मला हे सांगा,
आणि नुसते congress नाही, आमच्या रक्तात कदम congress आहे.
आता पतंगराव कदम एकदम निष्ठावान होते.
हो हो हो.
मला आता हे सांगा की विधानसभेच्या निवडणुका किती महत्वाच्या?
हा हा, महत्वाचेच आहेत, सगळ्या दृष्टीने महत्वाचे आहेत.
विधानसभेच्या निवडणुका किती महत्वाच्या, कसं जिंकणार तुम्ही?
अगदी हाय लीडनं जिंकणार.
अजित पवार आहेत, एकनाथ शिंदे आहेत, देवेंद्र फडणवीस आहेत,
हो हो हो, त्यांच्या हाय लीडनं आम्ही जिंकणार आहे.
काय काय मुद्दे असतील
सगळ्या मुद्द्यावरती, जे शेतकऱ्यांचे असो, सामाजिक, शैक्षणिक असो, काय असो, सगळ्या मुद्द्यावरती आम्ही निवडणुका जिंकणार.
बघा. आता लाडकी बहीण आहे, हां, ही योजना आणली, त्यानंतर ST कामगारांना 6,500 रुपये दिले, नंतर शेतकऱ्यांचा जो 12,000 रुपये वर्षाला मिळतात, हे सगळे योजना ज्या आहेत या योजनांचा फायदा महायुतीला नाही होणार?
कसा होणार?
काय
खताला 18% GST. आता मीच माझी जमीन म्हणजे माझी जमीन,
पेट्रोल वाढलं,
पुढे या.
माझं कुटुंब आहे. आम्ही 2 लाखाची खतं, रासायनिक खतं खरेदी करतो. 18 दोन्ही 36,000 रुपये दिले गेलं. आम्हाला किती मिळालं? 12,000.
त्यातलं निम्म सुद्धा देत नाही ते.
24,000 रुपये आमचाच तोटा आहे ना. मग कशी हे आहे ह्यांचं ही सगळी
प्रत्येक शेतकऱ्याला असं म्हणून किती होणार आहे ते? भरपूर लुटालूट चालू आहे नुसती.
कसं की आता आमच्या गावातच जर विचार केला तर मोठं बागायत गाव आहे, कितीतरी लाखात कितीतरी कोटीत याचा खर्च होतो. ह्याच्यात ह्या GST वारी मरून गेली ती लोक. आणि ही काय आहे आता ह्यांचं जो तोडायचं आणि जोडायचं, ही स्वार्थासाठीच पुढारी तिकडे जाऊन बसली ती भाजपला साथ देते ती. तसा आमचा स्वार्थ नाही, आमचा नेता कामाचा आहे आणि काम करणार आहे. आणि इथं
महायुती तर म्हणते आम्ही 160 जागा आणतो.
महायुती कधीच नाही, कधीच येणार नाही.
महाविकास आघाडी एकच.
चला, राहुल गांधी यांचं भाषण ऐकून हे सगळे congress चे कार्यकर्ते निघालेले आहेत. नाव काय तुमचं?
गोपाल सरगर.
कुठलं गाव आहे?
विटा.
ऐकलं का भाषण?
हो, ऐकले.
काय बोलले रे राहुल गांधी?
काय काय चांगले बोलले.
या बाजूला या. चांगलं बोलले. तुमचं नाव काय?
जयवंत गोड, गोडाची वाडी.
जयवंतजी, कसं वाटलं भाषण?
भाषण काय एकमेकावर चर्चा करतात, चांगलं वाईट आता ती त्यांना माहीत पुढाऱ्यांना, आपणाला काय माहीत आहे. पण चांगलं काम करत असलं तरी हे राजकारण आहे, कसंही बोलणार उलट.
कसंही बोलणार. चला, काय तुमचं नाव काय?
महादेवलाला वाघमारे, कोतवडे.
गाव कुठलं आहे? कुठलं? इथले? इथले.
हां, कडेगाव तालुका.
आता मग पतंगराव कदम साहेबांचं काम कसं होतं?
पतंगराव म्हणजे एक नंबर काम होतं. शिक्षण क्षेत्र असू द्या, औद्योगिक औद्योगिक असू द्या, कोणतंही काम असू द्या, त्यांच्या कामाला इथं जोडच नाही. एक नंबरचं काम होतं. त्यांचं धोरण जे होतं ते चांगलं धोरण होतं, लोकांच्यासाठी फायदेकारक असं धोरण होतं त्यांचं.
राहुल गांधीला पहिल्यांदा पाहिलं तुम्ही, कसं वाटलं?
हां, पहिल्यांदाच पाहिलं.
म्हणजे भाषण कसं वाटलं?
हां, भाषण छान झालं त्यांचं पण.
काय मुद्दे होते ते?
त्यांच्या भाषणामध्ये मुद्दे होते की आता जे congress चे आता जे सध्या पडतेची बाजू आहे ते त्याच्यामध्ये थोडंसं सुधारणा झाली पाहिजे, सगळ्यांनी त्यांना सहकार्य केलं पाहिजे, निवडून आलं पाहिजे. आणि मग जे काय
काही काही लोक म्हणतात की नरेंद्र मोदींचं भाषण चांगलं असतं, एकदम कडक असतं.
प्रत्येकाचा विचार असलं तरी पण इथं ह्या ज्या आमच्या जिल्ह्यामध्ये आहे ते फक्त आम्ही congress लाच जास्त मार्क देतो.
तुम्हाला कसं वाटतं?
आम्हालाही तसंच वाटतं. congress चांगलं आहे.
पण यावेळेला महाविकास आघाडी किती जागा काढेल?
महाविकास आघाडी जागा कमीत कमी 200-250 आरामशीर काढेल.
200-250, 288 जागा त्यावेळी, 250 जागा काढेल.
हा, 250 जागा.
चला, राहुल गांधी यांचं भाषण झालेलं आहे आणि निवडणुकीचे रणशिंग इथे फुंकल्यात जमा आहे, कारण नरेंद्र मोदी यांच्यावर टीका राहुल गांधी यांनी केलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा पडल्यानंतर ज्या प्रकारे हा पुतळा बनवण्यात आला, ज्या प्रकारे या पुतळ्याचं काम जे आहे ते झालं, यावर राहुल गांधी बोललेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्राची माफी मागितली पाहिजे असं आव्हान, अशी मागणी त्यांनी केलेली आहे. पण येणाऱ्या काळामध्ये नरेंद्र मोदीसुद्धा महाराष्ट्राच्या प्रचारामध्ये असतील, अमित शहा प्रचारामध्ये असतील आणि congress कार्यकर्त्यांचा उत्साह किती आहे राहुल गांधीचं भाषण ऐकलं तर हे मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. मी तुम्हाला उद्या पुन्हा भेटणार आहे अशाच एका ठिकाणी. तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर्नलिस्ट कामेश साहेब, Vilas Athawale, news state Maharashtra, Sangli.